Kirtan ऐकणाऱ्यांना सूचना, दरिद्रवानी बसायचं नाही, तोंड सोडून मिळून द्यायचं नाही, ते आपल्याकडे चालत नाही. तो तोंड सोडा गुडघ्यात मुंडके गुडवान तंगडे फाकवान गुडघ्यावर करा, यायचंच नाही. लांब बसायचं, पहिल्या पंक्तीला जेवायचं, दुसऱ्याच्या चपला चोरायच्या घर. पण इथं आल्यावर आणि आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं, पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. आपल्याकडे नाही लाय उत्तर आहे, हा लाय उत्तर आहे. एखादं म्हणलं मला पटलं नाही, मला आज उत्तर देताना आलं, महिन्यानं देणार, पुस्तकं उलटे पालटे करून देणार, पण देणार. पण भामट्यावानी Kirtan ऐकायचं नाही, भामट्यावानी ऐकायची ती सभा, कारण सभेला सगळे भामटेच राहतात. सभा म्हणजे काय, जुन्यांनी नव्यांना नाव ठेवणे, नव्यांनी जुन्यांना नाव ठेवणे, आणि येड्यांनी दोनशे रुपये रोजानं ऐकणे. त्याच्यात आहे का? यांनी म्हणायचं त्यांना जमलं नाही, त्यांनी म्हणायचं यांना जमलं नाही, आपण म्हणायचं जम जमू. चपटी अधिक दोनशे बरोबर जुलाब is equal to सभा. वाजवा टाळ्या आणि शिजवा नाळ्या. इथं तेच नाही, इथं यसला यस, नो ला नो. आज कीर्तनाला घेतला मंग तुकोबारायांचा एक, कडवे आहे चार, गवळण आहे ज्ञानी अवस्थेतली. पहिला मुद्दा संपला. दुसरा मुद्दा चिंत ए दुसरा मुद्दा बोलत जायचं, चिंता बिंता काही करायची नाही, समाधान. चला अभंग तुकाराम महाराजांचा एक, कडवे आहे चार, अवस्था आहे ज्ञानी. पहिला मुद्दा ए पहिला मुद्दा संपला. दुसरा मुद्दा चिंता बिंता काही करायची नाही. आता पटलं तर हा म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा. ए बरे, पटलं तर हा म्हणा, नाही तर नाही म्हणा. पटकन बोला. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे. फायनल वर का, पुन्हा डोकं नाही लावायचं. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, जगाचा बाप आहे. दुसरं वाक्य, कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो निर्माताही आहे, सांभाळणाराही आहे, संपवणाराही आहे. राजाचा रंकाही करू शकतो, रंकाचा राजाही करू शकतो. निम्मा महाराष्ट्र पुरात गेला, आपल्याला टाकून प्यायला पाणी नाही, देव येतो. निम्मा महाराष्ट्र पुरात, आपल्याला टाकून प्यायला पाणी नाही. आता ही आपली पिकं जी हिरवं दिसतात ना, ही सलाईन चालू आहे म्हणून. जर सात आठ दिवस ऊन पडलं ना, हे आत्महत्या करतील का? पाऊसच नाही. बसलेल्या कोणत्या माणसाच्या विहिरीला दोन फूट पाणी आलं, त्याला म्हणा बोटवर कर बरं, ठणठणीत ठणठणीत वर्ण. एकीकडं घरात घुसलं, एकीकडं टाकून प्यायला नाही का? अरे म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, निर्मिती माझ्याच आहे, नवा अध्याय, ओंकाराच आहे कुशी, अक्षर आहे अ उ म रेषी, आकार मीच, उकार मीच, मकार मीच, उत्पत्ती मीच, स्थिती मीच, आणि लयही कटेवर हाते विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे, तो राजाचा रंकही करू शकतो आणि रंकाचा राजाही करू शकतो. दुसरा मुद्दा संपला. तिसरा मुद्दा कीर्तनातला गायक ए तिसरा मुद्दा ऐकणाऱ्यांना दुसरी सूचना, Kirtan सुरू झालंय, बोलत जायचं आणि मोबाईलांमध्ये डोके घालायचे नाही. काही नालायकांना इतकी नालायक सवय लागली, आम्ही वर जीव काढायचा आणि ह्या बधिरांनी सरळ उठायचं, येड्या बाबळी जायचं आणि एकट्याची गेम चालून द्यायची. भिकार नाद लागला भिकार. आणि पहिलं ध्यानात ठेवा, मोबाईल ही गरज नाही. नाही वापरला तर काय होईल? पोरं लेट होत्या का? नाही वापरला काय फरक पडला? ज्याला गरज आहे तो आपल्याकडे येईल ना. एवढं मुळ्यात उठस्तवर आरडायची काय गरज आहे? हॅलो हॅलो, कुठे आहे तू? नदी वय जायचंय तुला? बरं मोबाईलवर गप्पा इतक्या नालायक आहे. हॅलो कुठे आहे? जेवला का? झोपला का? पालथाय का? उता नाही काय बोकांडी घ्यायचं तुला? एक ए आता नीट आहे का बारीक? ए पहिली गोष्ट, देव पण भक्कम आहे, आपण चिंता करायचं काही कारण नाही. बोलत जायचं कीर्तनाला, भामटेवर नाही बसायचं. हा, आजारी बिजारी नाही तुम्ही, बोला पटकन. ए आपण चिंता काही करायचं काही कारण नाही. दुसरा मुद्दा, मोबाईल ही गरज नाही, मोबाईल ही आवड नाही, मोबाईल हे व्यसन आहे. काय मत आहे तुमचं? व्यसन आहे, व्यसन, व्यसन आहे मोबाईल. मोबाईलमुळे आठ रोग झालेत माणसांना, आठ. कोणते घ्या लिहून. एक, संवाद संपला, बोलणं बंद झालं. पाया पडून सांगतो, तुमच्यावर कोणतंही संकट आलं तर ते कोणातरी पशी बोलत जा, त्याने दुःख हलकं होतं. बोलत जा. देवाने कशाला बोलायची ताकद फक्त कोणात दिली? माणसात दिली. बोलत जा, दुःख हलकं कमी करीता. आपले लोक मोबाईलमुळे बोलत नाही आणि संवाद संपल्यामुळं माणसं भरमिष्ट झाली, बोलतच नाही. नवरा बायकोन पोरगा पोरगी चारच माणसं घरात आहे, चारींना मोबाईल आहे आणि चारींच्या गेम चालू आहे. पोराची चालली पबजी, पुरीचं चाललंय TikTok, आईबापाची चालली YouTube. एक माणूस नीट राहील. एक, संवाद संपला. दोन, माणसं एकलकुंडी झाली. मोबाईलमुळे माणसं बसत नाहीत. एकटे येड्या बाबळीत, मुरीत, शिमीटच्या नळीत, तुरीत, कपाशीत, बांधाखाली झोपलं एक रातभर. एक, संवाद संपला. दोन, माणसं एकलकुंडी झाली. तीन, माणसांचा स्वभाव मोबाईलमुळे चिडचिड्या झाला. आणि चार, मेंदूची ताकद झाली कमी आणि कॅपॅसिटी झाली जास्त, माणसं भरमिष्ट झाली.
पाच, मोबाईल वापरणारी माणसं तुम्ही कवाय चेक करा, पागलच आहेत ती. भरमिष्ट, झोपा नाही त्यांना, झोपा नाही. आणि मोबाईलमुळे अजून चार रोग झाल्यात. एक, डोकेदुखी. दोन, सांधेदुखी. तीन, दृष्टीदोष, दिसत नाही मोबाईल वापरणारा. सत्तरचं म्हातारं बिन चष्म्याचं वाचित आहे. इंग्लिश मिडियमचं उचलून शिटाव ठेवा लागत आहे, त्याला दोन दरवाजे दिसत एका गाडीला. हा, आणि चार, मोबाईलमुळे आठवा रोग झालाय, निद्रानाश. झोप राहिली नाही माणसाला, झोप नाही. मोबाईल वापरणारी जी माणसं आहे ना, यांना रात्री मोबाईल जर नसला ना ते गोदडीच्या दोऱ्या उपसतील, अशी दोऱ्या उपशीत बसलं झोपलं. निम्या रात्री एकानं गोदडी फाडली, टर टरा गोदडी फाडली एकानं. त्याचा बाप म्हणला, काल यानं खाट मोडली ना आज गोदडी फाडली, म्हणजे याला झालं काय? त्याच्याही म्हणली सावध व्हा नाही तर उद्या तुम्हाला फाडीला. आणि चाळीस टक्के पोरं तुम्ही कवाय चेक करा, मोबाईलमुळे गडी राहिले नाहीत, डिस्प्लेच गेला त्यांचा. नवरदेव सुद्धा चेक करून घ्यायचा. बरेच पोरं म्हणे यायला पाच वर्ष आणि त्याच्याकडे नाहीच काय तर काय. बरं, फाजील गप्पा आहे, फाजील. मोबाईलवर काय हरिपाठ आहे का? मूर्ख गप्पा. हॅलो हॅलो, अरे नाही बोलत तो, बंद कर. Hello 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 hello. मग आता सगळीकडून रेंज गेली, एवढीच रेंज आहे, बोल आता पागल. आता म्या बोलायचं तुम्ही बोलायचं, दोघांनी पाया पडून सांगतो महाराज, ए हे इंदुरीकरचे कीर्तन आहे, हे काल सत्य, आज सत्य, उद्या सत्य. लहानाल्या पोरांना, महिला मंडळ तुम्हाला पाया पडतो, तुमच्या मुलासारख्या मी आज द्वादशी प्रदोषे सोमप्रदोषे, लहान मुलांना मोबाईल खेळायला देत नका जाऊ. आपल्याला वाटतं आपल्याला एकुलतं एक आहे, कोणच्यासाठी कमवायचंय हे आपल्याला वाटतं, पण त्याच्या मेंदूला एक शिकलेले लोक ध्यानात ठेवा, brain is same but capacity is difference. प्रत्येकाचा मेंदू समान आहे पण त्याची कॅपॅसिटी वेगळी. एक तहसीलदार आहे तर एक शिपाई आहे, एक शिपाई आहे तर एक अधिकारी आहे. What is that reason behind it? काय कारण आहे त्याला? तर त्याला एकच कारण आहे, brain is same but capacity is difference. शाळेतल्या पोरी सांगा पटकन, पाच मार्काला पर्याय निवडाय, पाच मार्काला पर्याय निवडाय. सगळ्या पोरांना पाच पैकी पाच पडतील का? नाही. सगळ्यांना चार पैकी चार पडतील का? सगळ्यापैकी तीन पडतील का? सगळ्यांना शून्य पैकी शून्य पडतील का? नाही. कुणाला दोन पडतील, कुणाला एक पडेल. मग सगळ्यांना समान मार्क का पडणार नाही? पर्याय निवडाचं उत्तर प्रश्नपत्रिकेत नाही का?
पर्याय निवडा ह्या प्रश्नाचं उत्तर प्रश्नपत्रिकेत नाही का? आहे. प्रश्नपत्रिकेत जर उत्तर आहे, आपल्याला फक्त सापडायचं आणि लिहायचंय. मग सगळ्यांना पाच का पडत नाही? तर काहींचा मेंदू फास्ट आहे त्यांना पाच पडतील, काहींचा लोअर आहे त्यांना चार पडतील, त्याच्यापेक्षा कमी आहे तीन पडतील, त्याच्यापेक्षा कळलंच नाही त्याला दोन पडतील, आणि भेजाच नाही त्याला शून्य पडतील. पर्याय निवडा विषय नाही हा विषय. Every man has a different capacity of knowledge. Brain is same, मेंदू समान आहे पण कॅपॅसिटी वेगळी, व्यक्ती समान आहे, प्रारब्ध वेगळा आहे. सावजी, कानोबा आणि तुकोबा एकाच वडिलांची तीन मुलं आहेत. एका वडिलांची तीन मुलं आहेत, एक सावजी, एक कानोबा आणि एक तुकोबा. सावजी वेगळे, ते निघूनच गेले. कानोबा प्रसिद्ध नाही झाले आणि तुकोबा जगद्गुरु झाले. या तिन्ही मुलांना आई एक आहे, वडील एक आहे, सांभाळणारा भगवान एक आहे, पण तिघांचा प्रारब्ध आता उलट फिरा. बाप पुलस्त्य ऋषी आहे, आई कैकशी आहे, आईचं नाव कैकशी आहे, बापाचं नाव पुलस्त्य ऋषी आहे, आणि एका बापाला तीन मुलं आहेत, रावण, बिभीषण, कुंभकर्ण. एकानं देवाची बायको पळवली तरी अमर झाला रावण. एक लंका कमवून बसला, यादीतून गेला, आणि एक झोपा काढीत बसला, त्याला माहीतच नाही आपल्या यादीत नावच नाही आलं, त्याला त्याच्या उतार्यातच नाही आला गडी, कारण तलाठी बदलला का हा उठायचा आणि हा बदलला का नवीन तलाठी याचा. आता ह्या तिघांना बाप एक आहे, आई एक आहे, बनवणारा देव एकच आहे, दूध सुद्धा एकच आहे, पण प्रारब्ध वेगळं आहे. प्रारब्ध वेगळं राहतं. सगळी माणसं जन्माला आली आणि मोदी साहेबही जन्माला आले, पण दोनदा पंतप्रधान. हे काय प्रारब्ध आहे. काही माणसं पन्नास पन्नास वर्षात पक्षात आहे, एकदा मंत्री नाही. काही पक्षात नसताना मंत्री. ज्याचं त्याचा कोणी कोणाशी घासायची नाही, हा ज्याच्या त्याच्या. बरं आता उलट फिरा, उलट फिरा, उलट. पितामह भीष्मांना मरताना भेटायला देव गेले. प्रारब्ध बरोबर का? प्रारब्ध. आता ते इच्छा मरणे आहे. कोण? भीष्म. मरण जेव्हा यायचं तेव्हा येणार. गोपाल कृष्ण गेल्या बरोबर पितामह भीष्म आले आणि ए ए मी हुसकून देईल बरं का तुम्हाला सांगतो.
ए पितामह भीष्मांना गोपाल कृष्ण भेटायला गेले. प्रारब्ध ऐका बरं का. समोर उभं कोण आहे? कृष्ण. कुणाच्या?
भीष्मांच्या.
भीष्माच्या. आता देह ठेवायला हरकत आहे का? नाही. पण त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू आले आणि त्यांनी सांगितलं, गोपाल कृष्णजी तुम्ही आज मला भेटलात, भाग्य आहे माझं, आज मला देह ठेवावं असं वाटतंय. पितामह भीष्म देह ठेवणार तेच गोपाल कृष्णाने सांगितलं, भीष्मजी तुम्ही पितामह आहात, तुम्ही इच्छा मरणी आहात, पण तुम्हाला आज देह ठेवता येणार नाही. का? तुमचं थोडंसं कर्म शिल्लक आहे आणि त्याला सहा महिने बाकी आहे. आता सध्या दक्षिणायन चालू आहे, सहा महिन्यानं उत्तरायण लागणार आहे आणि तुम्हाला उत्तरायणात देह ठेवायचा आहे. पितामह भीष्माने चेहरा सोडून दिला महाराज, आणि पितामह भीष्मांचं शरीर बाणावर सहा महिने ठेवलं. सहा महिने इच्छा मरणी माणसाचं शरीर सुद्धा कशावर आहे? बाणावर आहे. आणि ऐका आता, सहा महिन्यानं गोपाल कृष्ण आले आणि पितामह भीष्मांच्या डोळ्यातून खळखळ अश्रू आले. आज मी देह ठेवतो, फक्त एक करा, आज मी देह ठेवतो, फक्त एक करा, माझ्या समोर उभे राहा आणि तुमच्या माझ्या नजरेसमोर उभे राहा, तुमचं रूप आणि तुमचे पाय माझ्या डोळ्यात राहू द्या. आता इथं उलट फिरा. पितामह भीष्म इच्छा मरणी असताना सुद्धा सहा महिने त्यांचं शरीर बाणावर ठेवावा लागलं आणि फडफडणारा आकाशातला पक्षी मरायला रामाच्या मांडीवर आला. लावा डोकं, निवांत डोकं खाजवा. आकाशात फडफडणारा जटायू आहे, मरायला रामाच्या मांडीवर, आणि पितामह भीष्म सहा महिने बाणाव. आता उलट फिरा, फडफडणारा जटायू रामाच्या मांडीवर, रामाचा बाप बायकोच्या मांडीवर, रामाचा बाप मरायला बायकोच्या मांडीवर, फडफडणारा जटायू रामाच्या मांडीवर, आणि रामाची बायको पळवणारा रामाजवळ. रावण मेला रामाजवळ, दशरथ मेला कौशल्याच्या मांडीवर, आणि जटायू मेला रामाच्या मांडीवर. कोणाचं प्रारब्ध कधी सांगता येईल नाही, चिंता करायची नाही, मोबाईलचा वापर कमी करा. दुसरा मुद्दा संपला. इथपर्यंत काही शंका नाही. तिसरा मुद्दा आज, ए तिसरा मुद्दा आज गायकवाद गुणीजन मंडपवाले माईक सिस्टीमवाले सगळ्यांची उपस्थिती होते. मृदुंगमणी गायकवाद गुणीजन पारेगाव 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 बुद्रुक गायकवाद गुणीजन मंडपवाले माईक सिस्टीमवाले सगळे बुद्रुक बरोबर ना? हा, पारेगाव बुद्रुक गायकवाद गुणीजन मंडपवाले माईक सिस्टीमवाले सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, गायकवादकांच्या उपस्थितीमध्ये चाललेल्या अखंड सप्त्याच्या शेवटच्या काल्याच्या कीर्तनाला सुरुवात. काल्याच्या कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी गायकवादक, देणगीदार, वर्गणीदार, पंक्ती देणारे, पंक्तीला येणारे, पंक्तीला बसणारे, पंक्तीला वाढणारे, पंक्तीला जेवणारे, जेवल्यावर घरी जाणारे, जाताना दुसऱ्याच्या चपला नेणारे गायकवादक गुणीजन सगळ्यांना धन्यवाद. कीर्तनाला सुरुवात.
आणि कीर्तनामध्ये कीर्तन सुरू करताना, काल्याचं कीर्तन सुरू करताना तिघांचे थोडे गुण गावेत. ते तिघांचे गुण कोणते ऐका. एक, पंगत घालणाऱ्याचे गुण गावेत. दोन, पंगत घालणाऱ्यापेक्षा पंक्तीला जेवणाऱ्यांचं कौतुक करावा. का? पंगत कोणी घालील, जेवाय माणसं पाहिजे. आणि तीन, या दोघांपेक्षा वाढणाऱ्यांचं कौतुक करावं. लॉन्सला, कारण लॉन्सला लग्न नेलं तर लघवीचे पैसे आहेत. पिंपळ आपल्या पारेगावला सप्ताह चालू आहे. आज या दोन तीन हजार लोकांना पंगत गावातली तरुण पोरं वाढतात, त्यांचं कौतुक का करू नये? हायस्कूलचे आणि गावातले ए ए ए कुठे झाले तुम्ही? शाळा आहे का? म्हणजे अगोदर जेवण आणि मग कीर्तन आहे काय? अरे अरे अरे, सगळा घोटाळा झाला. ए जा पटकन. ए पुरी ना, इकून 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 ए पुरी इकडे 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 रस्ता निघाली इथे या. हे दे रे तो कोपरा काढून त्यांना. स्वप्दार त्या पोरींना तिथून रस्ता द्या काढून. स्वप्दार जरा गुलाम ठेवत जाव. ते पगाराचा वेळ आलाय ना जवळ, तंद्रीत येत किती मिळणार आहे, कवा मोजायचे ते काय खर्चायचे कसे, त्यांचे नाही आपले सगळ्यांचेच, त्यांच्यावर कोण लोटलं दिला वाद लावून. ए तर गावांमधले हे मोठे मोठे कार्यक्रम पोरामुळेच होतात. हे सगळे कार्यक्रम कोणामुळे होतात? पण सप्ताह कमिटी भिमिटी काही करीत नाही. दहा वर्षापूर्वी दिंडीत फक्त एक टांग्या राहायच्या. आता जीन पॅन्टवाले पोरं दिंडीत आहे. मी म्हणतो त्यांना हरिपाठ न येऊ द्या, दिंडीतलं नव्वद टक्के काम पोरं करतात. दिंडी मालक काय वांग करतोय तो? बरं पै पाया पडायचे पैसे गोळा करतो, काय करतो तो? दिंडी मालक का हरिपाठाला आहे नाही. ऐंशी टक्के काम रावट्या ठोकणं, रावट्या काढणं, बांबू लावणं, टँकर भरणं, पाणी भरणं, पत्रवाळ्या उचलणं, सगळी कामं पोरं करतात. आणि सप्त्यांमध्ये काल्याच्या कौतिक कीर्तनांमध्ये पोरांचंच दोन मिनिटं वर्णन करीत जा. पण आपली अवलाद भिकारी, आपण पोरांना सोडून देणार आणि पुढे ह्यांचंच <laughs> या या बसा बोकांडी आमचा भिकार ना. काही मोठ्याचा मुका घ्यायची सवय लागली लोकांना. दरिद्री. खरं कौतुक कोणचं केलं पाहिजे? पोरांचं. महाराज बारा साडेबाराला जर काल्याचं कीर्तन संपलं तर काही काही पोरं तीन वाजता जेवतात, पण अख्ख्या पंक्ती वाढतात. मग का त्यांचं कौतुक करू नये? पण ही जुनी मंडळी प्रत्येक गावात झाली का त्यांना जमूनच देईन. लई नंगाट पोरानं टाळ घेतलं का म्हातारडं उठलंच गाप. ते पोर बोंबलं बोंबलू नको बाबा टाळ, तू बाई वाढे वया कुठं तुझ्या नाही लागला.
अरे हे राजकारणी लोकांचं शिका, कसे मोठे पोरांना वापरून घेतात मस्तपैकी. सीझन बिझन काढून घ्यायचा, ज्याला सायकलीची अक्कल नाही त्याला इनोवात फिरवायचं, ज्याला वड्याची मिळत नाही त्याला धाब्याची पाजायची, ज्याला कोंबडी मिळत नाही त्याला कडकनाथ चारायची मस्तपैकी. साठी सीझन काढून घ्यायचा, बांबू उपटा, बोर्ड लावा, लाकड लावा, सभेला टाळ्या वाजवा, आम्ही काही म्हणू तुम्ही टाळ्या वाजवा, चपट्या हाना जा, आम्ही चाललो पाच वर्ष, तुम्ही ठोका गावात. किती हुशार आहेत. हा वापरून घेते, सीझन संपला का सोडून द्यायचा, कोणचं एक नाही तिकडे उलथा. त्याला काही घे नाही का परत, रात गई बात गई, भुईमुगाच्या शेंगात दाना गेला संपला, टरफल चुलीत. हो, तुपाच्या डब्यात तूप येतवर तो डबा भरणीत आहे. अब तुपाचा डबा आहे तोपर्यंत तो फ्रीजमध्ये, फ्रीजमधून कपाटात आहे. डबा संपला, तूप संपलं, त्याला दोन छिद्र आहे, तार आहे, खुटीला आहे, येईन त्यानं उचलायचा, वत पाणी चलो. सगळ्या तरुण पोरांना एक वाक्य सांगतो, पोरांनो तुम्ही कोणत्या टोळीचे मेंबर होऊ नका, आमच्या टोळीत या, बारामाही फुकाट खा. एक वाक्य सांगा, ए तुम्ही आमच्या टोळीत जर आलात तर सुखी, ए आमच्या टोळीत जर आलात तर श्रीमंत होणार नाही, पण सुखी झाल्याशिवाय राहणार. आमच्या टोळीत या. हे लोकांचे भोंगे बांधायचे आणि सतरांच्या झटकायचे आणि बोर्ड चिटकवायचे आणि वाढदिवसाचे बोर्ड लावायचे, बस करा आता. आमच्याकडे हरिपाठ येऊ नाही तर नाही येऊ. पाय उभा राहिला जेवला. हे एवढं एवढं पोरग आहे, हा नव्वद वर्षाचा म्हातारा त्याच्या पाया पडणार, ही आमची श्रीमंती आहे. हा जगात सगळीच मोठी श्रीमंती हे एवढं एवढंच पोरग आहे, पण त्यानं जर इना गळ्यात घेतला तर नव्वद वर्षाचा कीर्तनकार जरी असला तर त्याच्या पाया पडेल. ही जगातली सगळ्यात श्रीमंती आहे. तुम्हाला लोक पाजी त्या वापरून घेत्या, सीझन संपल्यावर सोडून देत्या. आणि गावातल्या लोकांना सांगून ठेवतो, पोरांना फक्त वापरून घेऊ नका, त्यांना जरा चान्सेस द्या. नऊ लोकांची ग्रामपंचायत असली तर दोन येडपटका होईना बाया घ्यावा लागा त्या. पुरे येड्या ये ग बाई ये. ती म्हणली मला लुगडं नाही, पैसे नाही, ये तू आली नाही तर आमचा कोठा पुरा होत नाही. आणि तिला विचारलं सई <laughs> तरी पण ये. मग गावातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये दोन पोरं पाहिजेत. ही जुनी मंडळी जमून देत नाही, ते म्हणते पोरांना जमन का, तुम्ही काय सोन्याचा धूर काढला तर ते काढायचे, तुम्ही खिडक्या खाल्या ते चौकटी खातीन खा. एक तर वाक्य सांगा महाराज तुम्हाला, पंचावन्न पंचावन्न छप्पन वर्ष वय झालं ना महाराज, सगळ्या माणसांनी सगळ्या क्षेत्रातून बाजूला व्हावं. काय मत आहे तुमचं?
दोन वेळा सरपंच केलं तर तुला गावानं, तिसऱ्यांदा तुला किडा यायची काय गरज आहे? अरे त्याने उलट्या पोराला सांगितलं पाहिजे, तुमचं तुम्ही पहा, सल्ला असला तर माझा घ्या. एकदा पैसा हो द्या, का आला हो द्या, एकदा झालो ना होतो का आला, एकदा तेवढं तू होऊच नको, आला होतो मरायला. एकदा आपली इच्छा, अरे सही करायला न्याला कागदच हालायचा त्याचा, हातच टेकानं फॉर्मवर, पेन पेनच टेकानं, एकानं दाबून धरलं इथं हात टेकावला, सहा अर्ज फाटले तरी सही होईन. मग तो ग्रामसेवक म्हणला तुम्ही फॉर्म नका भरू. म्हणले का फॉर्मच संपले तर काय भरेल? त्यानं झेरॉक्स काढून का होईना पण भरला, तेराच मतानं पडलं, गेली मागून पडून ठोकून. वय झाल्यावर कोणत्या क्षेत्रात उतरू नये. काय मत आहे तुमचं? अपमानाचं जगण्यापेक्षा वाघ होऊन जगावं. हे शहाण्णव कुळी खानदान रक्त आहे, हे मोडेल पण वाकणार नाही असं रक्त आहे. हा, हे शहाण्णव कुळी खानदान रक्त आहे, हे बुटाची पॉलिश करून जगणार रक्त आहे, बुट चाटून जगणार रक्त नाही. नाही असं लाचार जगायचं नाही कधी. भाकरी ए भाकरी मिळाला नाही फुटाने खा, झोपायला गादी नाही मिळाली पेपर पांघरून झोपा, पण स्वाभिमानान जगा. भंगार जगायचं नाही कधी. वाघ फाडला होता संभाजीनं, त्या राज्यातली माणसं आहेत आपण, शालपाट नाहीत. भंगार जगायचं नाही कधी, कधीतरी हे हे जमणार नाही. अय म्हणून गायकवाद कोणी जनमंडपवाले, माई सिस्टीमवाले, पारेगाव बुद्रुकमध्ये ग्रामस्थ तरुण मंडळ, भजनी मंडळ, सगळ्यांना धन्यवाद. आणि आपण देवाकडे आता सहा गोष्टी दोन मिनिटं डोळे झाकून देवाकडे मागू आणि अभंगाला सुरुवात करू. ए देवा, ए देवा, शेतकरी वर्ग सुखी होऊ दे, हिंदू धर्माचं दैवत गाय वाचू दे, हिंदू धर्म टिकू दे, वारकऱ्याची पताका चंद्र सूर्य आहे तोपर्यंत फडकत राहू दे आणि प्रत्येकाच्या गालावर हसू राहू दे, एवढी ईश्वरचरणी प्रार्थना आणि अभंगाला सांगा देवाला, देवा गरीब कर मला, चालेल देवा, देवा तू एक वेळेस मला गरीब कर, देवा तू एक वेळेस मला झोपडीत जन्माला घाल, देवा तू एक दिवस माझ्या पोटाला अन्न देऊ नको, पण माझ्या दोन गोष्टी कधी नेऊ नको देवा. एक, माझ्या गालावरच हसू नेऊ नको आणि माझ्या घरातलं समाधान नेऊ नको. सगळ्यांनी. आणि दोन गोष्टी आज देवाला सांगा, देवा हिरवा चारा खाऊन शेतकऱ्याच्या गायीने उडी हाणू दे, हिरवा चारा खाऊन शेतकऱ्याची गाय उडी हाणू दे आणि काळ्या आईची तहान भागून मोती पिकू दे. ईश्वरचरणी प्रार्थना. अभंगाला सुरुवात.
पुन्हा एकदा देणगी देणारे, पंक्ती देणारे, मानधन देणारे, कीर्तनाचं मानधन देणारे सगळ्यांना धन्यवाद. कीर्तनाला सुरुवात. मग तुम्हाला आतापर्यंत चाललं काय होतं? आतापर्यंत चाललं होतं ते अभंग कोणाचा एक, चिंता करायची दोन, आणि अवस्था ज्ञानी आहे. जगात कोणाच्या नादी लागू नका, फक्त खंबीर राहा. ए फायनल. आता सुरुवात. काल्याची Kirtan थोडं किचकट आहे पण फिट करून देतो. काल्यामध्ये फक्त काला म्हणजे काय सांगतो, गवळण दोषी तो गवळण थोडी किचकट आहे. लहान आले पोरं सरळ बसा पटकन. आता सावध बसायचं, वळवळ करायचं नाही. हे एक मडकं आणि हे एक मडकं आहे, मान्य का? हे एक मडकं आणि हे एक मडकं, सावध राहा बरं का. आता काल्याला सुरुवात झाली. हे एक मडकं, हे एक मडकं, याला बनवणारा कुंभार, याला बनवणारा कुंभार ना विठ्ठला तो वेडा कुंभार, याला बनवणारा कुंभार, याला बनवणारा कुंभार. झालं. याला छिद्र किती आहेत? करेक्ट. अजून एक छिद्र पाडलं तर याच्यात काही राहणार नाही. याला नऊ छिद्र आहेत. देवाचं म्हणणं आहे नऊ आणि संतांचं म्हणणं आहे दहा. घ्या मोजून. दोन दोन चार सहा सात लघवी आठ विष्ठा नऊ. हे झाले देवाचं म्हणणं. दहा मोजा. दोन चार सहा सात लघवी आठ विष्ठा नऊ आणि अखंड भजन करून देह ब्रह्मरूप दहा. झाले का? याला मडक्याला एक छिद्र आहे, याला किती छिद्र आहेत? दहा. याला बनवणारा कोण आहे? याला बनवणारा कोण आहे? बस फिट बसलं Kirtan. आता लागला करंट. याच्यात काय काय आहे? लाह्या आणि दही. बोला पटकन, लाह्या आणि दही. मग याच्यात काय काय घ्या लिहून. मानेपासून इंद्रिय पाच, मानेपासून वर इंद्रिय पाच, मानेपासून खाली इंद्रिय पाच, पाच पाच. हे दहा जणांना अकरा शत्रू. मोजा पटकन. बाहेरून पाच, आतून सहा, बाहेरचे पाच, शब्द रूप रस गंध स्पर्श पाच, काम क्रोध लोभ मद मत्सर सहा पाच अकरा, अकरा दहा एकवीस. आता ह्या मडक्यात एकवीस वस्तू आहेत. कोणत्या कोणत्या आहेत? चार वाण्या आहेत, चार मुक्त्या आहेत. आता पुढची यादी ऐका. चार वाण्या, चार मुक्त्या, बहात्तर हजार नाड्या, दहा छिद्र आणि अखंड भगवंताचं चिंतन करणारं हृदय याच्यात आहे. म्हणून पाया पडून सांगतो, मोबाईल कधी वरच्या खिशात ठेवत जाऊ नका. आणि ठेवायचाच असेल तर उजव्या बाजूने ठेवा, हृदय डाव्या बाजूने आहे. जर पाच सहा वेळा सायलेंटचा दणका बसला तर माणूस मरू शकतो. मोबाईल वरच्या खिशात कधी ठेवत जाऊ नका. मोबाईल पॅन्टच्या खालच्या खिशात पुढच्या बाजूला कधी ठेवायचा नाही.
रेंज जाते माणसाची, रेंज. मोबाईल मागच्या खिशात ठेवायचा, फुल रेंज. ऐका आता, हे एक मडकं, एक मडकं फायनल झालं बरं का. याला बनवणारा कुंभार. मग एकाच वाक्यात उत्तर, दयासारखं शुद्ध चित्त, दयासारखं शुद्ध चित्त आणि मुरमुऱ्यासारखे हलकट विचार एकत्र आले की तयार होतो तो काला.
मंथनी नवनीता तैसे की आनंदा, मंथनी नवनीता तैसे की आनंदा, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, सांडी मार्ग, सांडी मार्ग. हरिमुखी मना, हरिमुखी मना, हरिमुखी मना, हरिमुखी मना.
जय हो.